Ram Ram. Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. जेवणात जर तोंडी लावण्याचे पदार्थ असतील तर पानाची शोभा तर वाढतेच, सोबतच दोन घास जास्त जातात. तर आज आपण तोंडी लावण्यासाठी मिठातली मिरची कशी करावी ते पाहणार आहोत. रेसिपी इतकी सोपी आहे की तुम्ही पहिल्यांदा जरी करत असणार तरीसुद्धा तुम्हाला नक्की जमेल. त्यासाठी इथे मी हे 20 ते 22 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. ह्या कमी तिखट आहे, खूप तिखट नाही आहे. मिरच्या मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे आणि कॉटनच्या नॅपकिनने पुसून कोरड्या करून घेतल्या. त्यानंतर आपल्याला मिरच्यांमध्ये अशा प्रकारे कट लावून घ्यायचा आहे. करायला अगदी सोप्या आहे या मिरच्या आणि चविष्टही लागतात. त्यानंतर जिथून आपण मिरच्या कट केल्या आहे तिथे आपल्याला थोडंसं किंचित अशा प्रकारे मीठ लावायचं आहे. मिरच्यांमध्ये आतमध्ये अशा प्रकारे मीठ लावल्यामुळे तिखटपणा कमी होतो. तर मिरच्यांना मीठ लावून झालेलं आहे. आता आपण मिरच्या कशा करायच्या त्या पाहूया. त्यासाठी गॅसवर मी लोखंडी तवा तापायला ठेवलेला आहे. तुमच्याकडे लोखंडी तवा नसणार तर तुम्ही कढई घेतली तरी चालेल. आणि विशेष म्हणजे ह्या मिरच्या ह्या लोखंडी तव्यावर किंवा कढईमधल्याच खूप छान लागतात. त्यामध्ये आपण घालूया तेल. तेल तापलं आहे, त्यामध्ये घालूया मिरच्या आणि व्यवस्थित आपण तेलामध्ये मिरच्या परतून घेऊ. गॅसची फ्लेम मीडियम आणि मिरच्यांना डाग लागेपर्यंत परतून घ्यायचं आहे. खूप छान लागतात ह्या मिरच्या, चवीला खूप भारी लागतात. पोळ्यांसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, खिचडीसोबत, कशाही सोबत खा, मस्त लागतात. छान वर खाली करून अशा प्रकारे प्रेस करून मिरच्या परतून घ्यायच्या आहे. आपल्याला यामध्ये पाणी वगैरे काहीही घालायचं नाही आहे, नुसत्या तेलावर परतायच्या आहे. मिरच्या छान परतून झाल्या आहे. आता यामध्ये घालायचं आहे मीठ. तर मीठ खूप नाही घालायचं आहे, कारण आपण आतमध्ये सुद्धा मीठ लावलेलं आहे. आणि पुन्हा 1 मिनटं परतून घेऊ. मस्त इथे तयार झाल्या मिठातल्या मिरच्या. गॅस बंद करूया. तर ह्या नवीन प्रकारची मिरचीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास एक लाईक तो बनता है. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.